नमस्कार परिवार. आज महिन्यातला पहिला शनिवार आणि त्यामुळे gajhal सादरीकरण उपक्रमात एक स्वरचित gajhal सादर करतो. स्वातंत्र्याची परिभाषा बघ बदलत नाही, आरक्षण आणि आंदोलन जर संपत नाही. देशासाठी उडी मारली जहाजातुनी, इथे कुणाला त्याची काही किंमत नाही. वेळ कशीही आली आता समोर देवा, कोण आपले कोण विरोधी समजत नाही. शांतीचे जे ढोंग मिरवती रात्रंदिवशी, ब्रह्मानंदी टाळी त्यांची लागत नाही. आणि पिके मागतो अवघ्यांसाठी सुखसमृद्धी, जरी विठ्ठला मला विसरला हरकत नाही, जरी विठ्ठला मला विसरला हरकत नाही. धन्यवाद.